नमस्कार, आपल्या ना या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. धाराशिव जिल्ह्यात गेल्या 3 ते 4 आठवड्यापासून परांडा, भूम, कळंब, तुळजापूर, धाराशिव या तालुक्यात बिबटे फिरत असल्याची चर्चा आहे. काहींनी ते पाहिलेही असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. तर काही जण हे उगा अफवा आहेत असं म्हणण्यापर्यंत पण पोहोचलेले आहेत. पण काल पहाटे भूम तालुक्यातील <clears throat> मात्रेवाडी येथील शेतात रात्री ज्वारीच्या पिकाला पाणी देण्यास गेलेले विजय माने आणि त्यांचे मिलिटरीत असलेले पण सध्या सुट्टीवर गावाकडे आलेले बंधू सागर माने या दोघांना प्रत्यक्ष बिबट्या पाहायला मिळाला आणि त्यात त्यात विजय माने यांच्यावर बिबट्यानं हल्लाच केला. हल्ला करून त्यांच्या पाठीला त्यांनी चावे घेतले. आरडाओरड आणि दोघाही भावांचे आरडाओरड यामुळं बिबट्यानं घाबरून विजय मानेंना सोडून उडी मारून नजीकच्याच ज्वारीच्या शेतात त्यानं पळ काढला. विजय माने यांना त्यांच्या सैन्यात असलेल्या बंधू सागर माने यांनी खांद्यावर टाकून गावात आणलं. तेथून उपचारासाठी भूमच्या शासकीय रुग्णालयात आणलं. तेथे प्राथमिक उपचार केल्यानंतर त्यांना रुग्णालयानं बार्शीत जगदाळे मामा हॉस्पिटलला रेफर करण्याची सूचना केली. आज सकाळीच <clears throat> विजय माने यांना जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं असून त्यांच्यावर तेथे उपचार सुरू आहेत. या संदर्भात वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आपण <clears throat> ज्यांच्यावर हल्ला झालाय त्यांची आणि त्यांच्या बंधूंची भेट घेतली असल्याचं स्पष्ट करत आता विजय माने यांची प्रकृती धोक्याच्या बाहेर असल्याचंही सांगितलं. त्याचप्रमाणे त्यांच्या शेतातील परिसरातील ठसे गोळा आम्ही शोधत आहोत आणि इतर काही बाबी दिसतात का हेही बघत आहोत. ते सर्व आल्यानंतर नेमकं कोणता प्राणी होता, नेमकं काय घडलं हे सांगता येईल असं त्यांचं म्हणणं आहे.
आता <clears throat> खरंच बिबटे जिल्ह्यात वावरतात की नाही हे खरं खोटं पाहणारेच जाण आणि आता वन विभाग या संदर्भात काय अहवाल देतो त्यावरच ते हे ठरणार आहे. पण बिबटे फिरतायत हे मात्र नक्की हे विजय माने यांच्यावर झालेल्या हल्ल्यामुळं स्पष्ट झालं आहे. मग तो बिबटाच होता का दुसरा एखादा हिंस्त्र प्राणी होता हे याचा उलगडा होऊ शकले. गेल्या 3 आठवड्यात एकट्या भूम तालुक्यात एक डझनहून अधिक जनावरांचा फडशा या हिंस्त्र श्वापदानं पाडलेला आहे. परंडा तालुक्यात पण काही जनावरे त्यांनी खाल्ली आहेत. कळंब तालुक्यात 1-2 जनावरांवर त्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग आता अजून कशाचीही वाट पाहावी लागणार आहे. वन विभाग सतर्क होऊन त्यांनी त्यांचा शोध मोहीम सुरू घ्यावी आणि जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना दहशतीतून मुक्त करावं हीच अपेक्षा असणार आहे. का <clears throat> परवा धुळे ते सोलापूर या राष्ट्रीय महामार्गावर डीमार्ट जवळ <clears throat> Poddar international स्कूलमध्ये शिक्षण घेत असणाऱ्या अर्णव सोनवणे याला ट्रकनं जोरदार धडक दिल्यामुळे त्याचा दुर्दैवी अंत झाला. हा अपघात या महामार्गाला सर्व्हिस रोड नाही, तिथं हे पाहिजे होतं ते अंडरपास नाही, त्यामुळे अपघात घडतात अशी अनेक दिवसापासून नागरिकांची आणि विविध राजकीय पक्षाच्या नेत्याची ओरड आहे. पण त्याला तिथं काही करण्याचं अजूनही या महामार्गाचं काम करणाऱ्या IRB कंपनीनं किंवा जिल्हा प्रशासनानं त्यांच्यावर दबाव आणलेला नाही. त्यामुळं आज संतप्त अशा धाराशिवकरांनी दुपारी 4च्या दरम्यान हा महामार्ग महामार्गावर एकच गर्दी करत रस्ता रोको केला आहे. आता या रस्ता रोको किती वेळ चालेल काय नाही हे अजून हे नाही, पण गेल्या 1.5-2 तासापासून तो रस्ता रोको चालू आहे. या रस्ता रोकोमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख सोमनाथ गुरव, केदार साळुंके, <clears throat> Bandu <clears throat> Adarkar आदी, काँग्रेसचे उमेश राजे निंबाळकर आणि विविध पक्षाची विविध याच्यातील मंडळी रस्ता रोकोत सहभागी झालेली आहे. बघूया आता याच्यावर कधीपर्यंत तोडगा निघतोय आणि काढला जातो की नाही ते. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.